रडतं का बाई, रडतं का? <laughs> लढतच असते लेकरू. हा पाय ना कसा झोपला, घरा गो झोपला बाई. हा हा ते कोण बाई लढतं झोपणं माव लय वाकडची जागीच आहे.
<laughs> बाई मागं सरक बाई, तू जशी मागं सरक बा, इकडे काठावर नको बसू बाई.
आ हो हो पप्पा, मागेच आहे ना.
<laughs> बाई दे ना बा, माझ्याजवळ दे ना मग पोरीले.
हा बाबा जवळ जाते का बाई? हा, बाबाला बाई ना काही जाई घाई झाली बाईला घ्यायची आ?
<laughs> मग काय तर राहू दे बा, तोला जवळच राहू दे बा, मी दुरूनच पाहतो बा, मला घेता नाही येणार तिले.
<laughs> काय पोरगा आहे, घेता येते तर 2-4 दिवसात, 8-15 दिवसांत साजरी साट करत येते, मग घेता येते. <laughs>
<laughs> बरं मी बोलतो डॉक्टर सोबत, ते सुट्टीचं म्हणत ते तर पाहतो मग मी ते. हो बाप्पा, हा, चला मी येतो ना.
बाय पहिले घरी रश्मीला फोन करून सांग जा, सुट्टी होऊन राहिली म्हणून येऊन राहिलं म्हणून आम्ही. हा तिले म्हणजो मला फोन दे बरं लावून, मीच बोलते ते संग. माय कुटका पाणी ते ठेवायला लावतो आणि तिले आणून, नाही तर वक्तार पहिनी इकडच्या तिकडे तिले काय सुचणार नाही. मी म्हणतो नाही तर बाई तुम्ही जाता का पुढे? हा, चालते हो माय बाई, फारच सुद्धा. हा जातो मग मी पुढे, आणि तुम्ही या दोघे जणी बरोबर लेकरायला घेऊन. हा मी जातो मग पुढे, काही करू सोरू लागेल होते तिले. हो बाई तेच म्हणलं. बाई जाता जाता पाचीचा पुळा घेऊन जा जा माय, 2 पुळे ने जा. बाई मी त्या दिवशीच सांगलं होतं रश्मीले, नेले तिनं. हा ओ my, हो का, बरं केलं माय बाई ते. हो आता संध्याकाळी पूजा करून घेऊ ना बाई. <laughs> आज आज देतील ना आता सुट्टी 1-2 घंटा, मग संध्याकाळी होती बाई आपली पूजा घरी गेले की. हा आपण अंग तोंड धुवू अन पूजा करून घेऊ.
हो विचारतो मी आता, पाहतो ना काय तर सुट्टी तर होईलच ना आता. घरी फोन लावून दे रे श्याम, फोन लावून दे, रवीला फोन लावून दे. हो बाप्पा. मामीजी चला मग मी तुम्हाला ऑटोत बसून देतो. अरे नाही नाही बैल जाता येणार नाही, राहू दे राहू दे, ऑटोत गिटोत नको देऊ, बसून सोबतच या सगळेजण.
हा, नाही नाही भाऊ जातो ना मी, ते रश्मीले सुचणार नाही ना एवढं. जातो ना. मग का सगळे सगळे जाण तिले सुचणार नाही. मी द्या मला बसून जाऊ बा, जाता येते मला, द्या बसून ऑटोत. बाई घरी चालली, बाई आता घरी जाईल, बाईच्या घरी चालली बाई. बाई आ. किती दिवस राहिली हो तिकडे? मेघुनाची. पाहिजो बाई पाहिजो, बरोबर घे माय तिच्या मानेला हात लाव. हा होय हो. आई हा झोपेलच आहे का? हो माय बाई, घराघर झोप चालू आहे त्याची. हो दे झोप, बरं झोप झाली की साजरा राहते मग.
हा बरं श्याम ये बरं इकडे, ते कागदपत्र कर बरं, ते जमा ते बिल गिला दे बरं दिले. हो बाप्पा.
बाई मी जातो पुढे. हा बाई मोहिनी बरोबर आणजो माय, हा हात लावजो माय तिच्या मानेले, गाडी गिडीत माझ्या का गिटका बशीन. हा पाहिजा बाई. हा हो म्हणा आजीले, येतो म्हणा आम्ही बरोबर घरी, तू काही काळजी नको करू, जाय म्हणा पुढे. माझ्या काकूले काही सुचणार नाही, माझ्या काकू लय हेंबाडी आहे. हा ती तर पहिले लहान लेकरासारखं उड्याच मारीन. हा <laughs> कुटका पाणी जमा करून ठेव म्हणा, आणून ठेव, आम्ही येतो घरी, आमच्या स्वागताची तयारी करून ठेव. टाटा कर नानीले, टाटा कर तोल्या. हो माय बाई <laughs> टाटाही करतात माय बाई. हो माय बाई लय गुणाचे माय. <laughs> बरं बाई येतो मी. हा या आरामशीर तुम्ही.
उफ, थकली बाबा. आता काहीच नाही, आता फुलायचंच राहिलं. आता ते वेळेवरच करायला लागेल, ज्या दिवशी सुट्टी होईल त्या दिवशी. आता थोडा वेळ अंग टाकतो बाई, मग अजून मला संध्याकाळचा डबा दे ना. आ हा हा, जरा पाठ टेकली तर बरं वाटू राहिलं. खूप झाली बाई आता दग दग, आता बस झालं. मन आता काहीच करू लागत नाही आणि रशक रशकच करते. काय करू राहिली काय नाही, जा तिकडे काही करू. ते थोड्या वेळ अंग टाकतो बाई आता. त्याची पोरगी तरी कामाची आहे राणी, खरंच चुटू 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 धंदा करू लागते बिचारी. हे आण ते आण, तिला काय येते पण हे आणून देणं नेऊन ठेवणं. तिच्या मायला तर काही येत नाही, मुद्दामून करत नाही मंदाताई, मुद्दामून करते.
रश्मी का बा झोपली का? अ भैताळ बेलने उठ.
का आले का लागे तुम्ही? कोण आले तुम्ही? तर म्हणा लय काम आहेत. हा तुम्हाला म्हटलं थोडंसं करू लागा तर लय गेले ते धावपळ करत. झाली का तुमचे काम? आली काय? झोपली गिपली नाही, सध्याच अंग टाकलं फक्त.
अबा उठ, ते सुट्टी होती आज ते येतात आज संध्याकाळ लोक आता घरी 3-4 वाजे लोक. उठ लवकर.
हा आज सुट्टी होती का?
अहो उठ ना मग, तुला काय म्हणून तो झालं का सगळं? हा हे करतो ते करतो ते करतो हे करतो, साऱ्या घरात धिंगाणा मांडून ठेवला. ते लेकर येऊन राहिले, ते आवडते त्याला डेकोरेशन होऊ दे. होई होते तर झालं धिंगाणा मांडून ठेवला ते कर पटापटा. ते आईनं सांगितलं ते मामीजी येऊन राहिल्या पुढे, आणि ते काय आहे ते कुटकान पाणी ते असं काही आरतीचं ताट ते काढून ठेवतो म्हणून बा ते पाय ते काय आहे तर उठ.
हो हो, आईनं सांगितलं होतं मला ते. आहे ना ते काय म्हणजे आपल्या पुढीतल्याच कुठं हो. आज येतात का नक्की? चला ना चला ना, मग मला फुलायचं करू लागा ना, माझ्या फुलाच्या रांगोळ्या राहिल्या ना काढायच्या. हा मी म्हटलं ज्या दिवशी सुट्टी होती त्या दिवशी करायचं होतं ते, का आधी थोडी करून ठेवलं जाते. चला ना मग पटपट. हे बा फक्त मला फुलं तोडून द्या, सगळ्या फुलाच्या पाकळ्या पाकळ्या करून द्या, मी भात काढतो.
आता राहू दे ती येतात ते आता.
म्हणजे येतात म्हणजे 3 वाजता येतात ना? हा एक तर वाजला होते, 2 घंट्यात होते सगळं. तुम्ही फक्त करू लागा तेवढं. आता चला पटकन आता.
काय सांगावा काय करते तर ते कोणती पूजा बी करायला लागते बरं. ते बसशील ते डेकोरेशन करत आईला पूजेतलं हे आहे बरं, पूजेचं असं तसं करू नको, सगळं सामान काढून ठेव, नाही तर आईच्या जीवारी आईले ते पूजा आणि ते देव धरम तिचं लय परफेक्ट पाहिजे.
हो सगळंच तयारी करेल आहे, फक्त तुम्ही आता थोडंसं करू लागा मला. चला लवकर आता.
आता मंदात आईले घेणं सोबतीले मला काय करायला लावतो तू काही काम? तू काय म्हणेन मग जवाई मग फुलं तोडायला लावतो का तू आता?
हो चला मग ना, काही नाही मला तुमचा जवाई झोपेलाच साजरे ते. चला ते मंदाताई काय कामाचे आहेत. चला बरं चला बरं, करू लागा बरं. आजच्या दिवस करू लागा फक्त. चला फक्त ते फुलं तोडून द्या मला. राणी कुठे आहे? राणी लावा द्या, राणी करू लागते.
काय करते काय सांगा मॅकडोक्सेची काय डेकोरेशन करते काय सांगा. सारे घरात फुगे लावून दिले आणि साऱ्या घरात ते फुलाचे हार लावून दिले, साऱ्या घरात चालता येत नाही. असं वाटते का लग्न आहे का कार्य आहे काही? काय निरा डोकं खतरा येते काय डेकोरेशन डेकोरेशन. जाय कर तू, येतो मी 2 मिनिटं बसतो. आलो, काही डोळे नको वटारू, आलो. काय म्हणेन तो जवाई म्हणेन बाय वा मस्त घरात कामच करत राहते. <laughs> आलो ना वन तू पुळे, आता मले पुळे घातल्याशिवाय तुला येतच नाही का काही? वन कर कर, येतो मी.
या बेबी, तुमचं स्वागत आहे तुमच्या घरात. <laughs> बाई कुटकान पाणी उवाळलं, आरतीचं ताटही उवाळलं. चल व, चल मोहिनी चल घरात. हो.
अरे थांबा रे, नातवायची बोलणी करू द्या मले. अरे माय सोन्याचे तोय आहेत ना ते, त्याच्या भारोभार मी दान देतो. <laughs> <laughs> श्याम, हे घे, हे एखाद्या मंदिरात पेटीत टाकजो, नाही तर मग गरीबाई दान करजो. हा हो बाप्पा.
कॅसेट पडला ना, हे घेतलं ना बरोबर, हे घ्यायचं त्याच्यात. <laughs> अहो, माझी ते काय कॅसेटीतच घ्यायला लावतं काय, काही काही आपल्या मनाचंही असते आनंद. <laughs> माय बाई कॅसेटवाला आणि फोटोवाला आणि काय सजवलं रश्मी, हा केदाय केलं व, हा एवढे डबे करणं, घरचा धंदा करणं आणि हे केदाय केलं माय. <laughs> केलं मम्मी, आवडला मोहिनी ताई तुम्हाला आवडलं का? चला चला आतमध्ये चला, आतमध्ये त्याच्यापेक्षा छान आहे सगळं. ओ <laughs> thank you ग रश्मी, खूप छान केलं ग. किती वेळ लागला असेल ग तुला करायला? काहीच नाही, लवकर झालं.
हा सांग ना, माझी मदत घेतली ते सांग ना.
<laughs> मग घेतली तर काय झालं, तुम्ही काका नाही आहे का? हा चला ना आतमध्ये. हो बाई चला चला.
काय राणी, काय पुरेली?
मामा मी बाळांना पाहून आली, कसे झोपलेत ना ते शांत.
हा काय कशी गरीब आहे तू, पाय किती बंड आहेस, ऐकते का तू? हा ते पाय कशी गरीब आहे.
हा मी पण गरीब आहे. <laughs> दादा हे हे ताई येतील ना असं तर बरोबर घ्या फोकस. हा हा दादा हे पा, हे येताना बरोबर घ्याल फोटो आणि दोन दोन कॉपीज घ्याल एका एका पोस्टची. हा म्हणजे जे आम्हाला चांगले वाटले ते ठेवू आम्ही.
हो हो ताई, तसंच करतो मी. हो हा, तुम्ही बरोबर असंच थांबा, ही पोस्ट घेऊ द्या मला.
हो हो. <laughs>
माझ्या चिमूचा फोटो आला पाहिजे चांगला. मी बाई बाबाईचा स्पेशल घे एक.
पाहिजे तिले बरोबर घ्या, मानीला हात लावा.
घेतो मी माबाईले, तू काळजी नको करू. म्हटलं भाऊ हिचा फोटो ना असे सोलो फोटो घ्यायचे, आपल्याला अल्बम बनवायचा हा दोघांचे. हे भाई आमचे तर घ्याच, पण हे लेकरायचे ना असे स्पेशल स्पेशल घ्या. हो हो भाऊ, तुम्ही म्हणसान तसं. हो, पहिले हे पोस्ट घेऊन घेऊ ना आपण. हो हो चालते.
<laughs> दादा किती खुश आहेत. दादा तुम्हाला आवडलं का डेकोरेशन माझं?
रश्मी एकच नंबर, खरंच तुला म्हणजे पण शब्दच नाही आहेत बोलायला. तुझं किती कौतुक करू कमीच आहे. खूप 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 केलं ग तू, खूप केलं खरंच. माझा जो जीवनातला अत्यंत आनंदाचा क्षण आहे <laughs> तो एकदम तू अविस्मरणीय करून टाकला. आता मी या जन्मात कधीच नाही विसरू शकणार की माझ्या मुलांचं स्वागत एवढं सुंदर केलं तू घरी. <laughs> खरंच हे कॅमेरामॅन आणि व्हिडिओ कॅसेट आणि हे तर माझ्या डोक्यातही नव्हतं हे एवढं सारं डेकोरेशन. <laughs> हे तर खरं होतं का महिनी, तुझ्या डोक्यात होतं का हे काही? हा माझ्या तर लक्षातही नव्हतं. रश्मी खरंच खरंच मनापासून thank you तुला. <laughs>
हा दादा thank you म्हणून माझी मेहनत पाण्यात नका गमवू, thank you नाही म्हणायचं. <laughs> मी का लोकांसाठी केलं का, आपलेच आहेत ना. मला पण तेवढाच आनंद आहे जेवढा तुम्हाला आहे. <laughs> हो खरंच तुम्हाला जास्तच असेल पण तेवढ्यापेक्षाही जास्त मला आहे, एवढं लक्षात ठेवा. <laughs> मला मला खूप आनंद झाला आज हे दोघेही जण मस्त घरी आले आपल्या. <laughs> दादा तुम्ही हे क्षण अगदी कॅमेरा टिपून घ्या, एकही पोज, एकही फोटो, एकही क्षण असा गमावू नका जो व्हिडिओ कॅसेटमध्ये आला नाही, जो फोटोत आला नाही. हा हे बस शिल्लक फोटो निघाले तर चालतील, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही एक एक क्षण कॅप्चर करा कॅमेऱ्यात.
हा हो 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 बाई हो, तुम्ही म्हणसाल तसं. हो.
<laughs> माय बाई तुमचे अजून फोटो सुरूच आहेत काय? माय चाल मग मी पूजेची तयारी करतो, पूजेची मांडणी करतो मग. <laughs> बाय बाई जवळ बा पाय जा माय, तिच्या मानीला हात लावा. <laughs> रश्मी जोड देता हा, रश्मी जोडी काढजा लेकराचे फोटो. रश्मी घेजो बाई तू तुला मांडीवर बसून काढ लेकराचे फोटो. हो आई तिच्या जोड तर द्याच लागतात मग काय तर, हे सगळं तिनंच तर केलं. पहिले पहिले मम्मी पप्पांचा मान, मग काका काकू. <laughs> करा माय तुम्ही, मी पूजेची मांडणी करतो. पाचीची पूजा बी आजच ठेवली ना बाई त्या बाईनं, मग पाचीची पूजेचं सामान काढतो बाई. रश्मी पुळे तर तिथे आहेत ना, तिथे मांडलं तर तिथे फुलायचं करून ठेवायला आहे तिथं ते.
हो आई, तिथंच आहे सगळं. बरं चल माय, मग मी पूजेची तयारी करतो, तुम्ही काढा माय फोटो.
बर्थडे <laughs> पण आहे का? बर्थडे पण आहे का? केक आला. <laughs> मम्मी, बाळांचा बर्थडे पण आजच आहे. <laughs> चला केक कटिंग करा.
<laughs> राणी, बर्थडे नाही बेटा, बाळ पहिल्यांदा आले ना घरी म्हणून सेलिब्रेशन केक कटिंग करून. हा ताई, केक तुम्ही कट करा, बाळांचा हात लावा फक्त. काय करा माय, केकही खापतात काय? काय करा बाई, हे लेकरं न्यारा न्यारच करतात बाई रश्मी. <laughs> माय बाई, आज तर पहिल्यांदा पाहून राहिली माय मी. लेकरं घरात आली की आम्ही माय बाई बाई त्यांच्या अंगावर कुटकान पाणी वाळून जाय तिकडे माय बाई. हे केक कापणं आणि हे माय बाई <laughs> पहा होते नवलच आहे बाई वनिरा. काय आहे आता सगळं मनासारखंच आहे. मग काय आहे, एवढं ग्रँड स्वागत तर बापा कोणत्या सेलिब्रिटीच्या लेकरांचं नशीन झालं. आणि म्हणतात ताई आता रश्मीची हौस. सेलिब्रिटीच्या लेकरायचं नशीन झालं पण सेलिब्रिटीच्या नाताईचं जरूर झालं. मग मी का सेलिब्रिटीपेक्षा कमी हाव का? आ माय नातून नात घरी आले, याच्यापेक्षाही टोले जन स्वागत केलं असतं, रश्मीनं खर्च केला असता तरी बी चाललं असतं. लय साजरं केलं बाई रश्मी. अ कॅमेरावाले भाऊ साजरा घ्या बाबा फोटो आमचा सबनाईचा आला पाहिजे. <laughs> माय नातू पाय ना काय गोंडस दिसून राहिले माय बाई. डिट काढ बाई, ओ माय डिट काढ, तसं नको बसू द्यायले बाबरे, बसून ठेवलं सांग माय बाई. ओ my लेकरो माय, तसं नका बसू ना माय दिले. करा बरं बरं बरं, तुमचा शोक होईल, माय लेकरायला त्रास होऊन राहिला. असंही म्हणते तसंही म्हणते. मग <laughs> करू माय कापो माय केक काप. हा बाळांचे पप्पा केक कापा ना.
<laughs> ती बाळाच्या मम्मीलाच कापेल ना.
हो कापा ना, मी कसं कापू, येईल पकडलं ना मी.
अरे दादा कर ना केक कटिंग करणं. हा <laughs> ये श्याम ये इकडे, रश्मी ये पुढे, <laughs> सगळे मिळून केक कट करू.
हा हो हो, हे तर माझ्या लेकरूच आहे बरं एक निरा, किती हेड गावते काय मी. स्वतःला सून म्हणून समजतच नाही, तिला तर वाटते जसं काही तिच्या बापाचंच घर आहे, इतकी तर ठाकते निरा सगळं जसं काही काय किती करून राहिली, केक आणला केक काय आणला लागते.
तू कोण कुत्तो व मंदाबाई, तू पाय ना फक्त टुकू टुकू. आम्हाला आमचा आनंद आहे, तुला नसला तरी. पण माझी बायको करते ते चांगलंच करते. आनंद हा सेलिब्रेट केल्यानंच तो मोठा होत असते. आनंद तर सगळ्यालाच आहे, मग सेलिब्रेट काऊन नाही करायचं? सेलिब्रेट करायचं आहे ना त्यांच्या नशिबानं. हा करोडपतीचे नातू आहेत ते, म्हणून त्यांचं सेलिब्रेशन एवढं जंक्शन होऊन राहिलं. सेलिब्रिटी काय सांगितलं ते? सेलिब्रिटीपेक्षाही सेलिब्रिटी आहेत माझ्या भाषे. करा रे केक कट करा. ए चिंगू मंगू पाहून घ्या पाहून घ्या. <laughs> हो घ्या फोटो घ्या.
अरे मी पुढे सरक ना, तुला बी फोटो आला पाहिजे ना त्याच्यात. आणि साडी कोण काढली हो बाई? साजरी दिशे माय, साजरी साडीला घातली होती. मम्मी ते साडी ना सुचतच नाही मला काही. साडी ना सुचत नाही, सगळे डोक्यावरच आहेस ना म्हणून अशी कशी सुचत नाही. चांगलं घर भेटा लागत होती खजाल, मग समजत होतं कशी एवढी ठाकत होती तर. चला करा बरं मायक बरं बरं. श्याम काप बरं बाबू तो केक काप बरं. झालं का तुमचं? चला ना बायाला बोलावलं, पाचीची पूजा करून घ्या बरं. सर संध्याकाळ झाली आता, दिवे लावायच्या वक्तार करा लागते ते बरोबर. आणि तुमचे राहिले सुईले फोटो मग काढता तुम्ही. मग मोहिनी लेकरायला जरसं निजू आता, बस झालं हे. लेकरं बाई बिमार गिमार पडतील माय बाई. हा काय काय लय मोठे झाले का ते, त्याचे उडाले फोटो काढून राहिले बसून काय राहिले बाई, लेकरायला त्रास होईन माय बाई. रश्मी बाई उरले सुरले 8-15 दिवसांनी काढले चालतात ना माय, असं काही आहे का आजच काढ लागते सारं?
हा हो ना हो ना मम्मी, हो हो, बस बस आता त्यांच्या रूम मध्ये एंट्रीज करू ना. आता रिबीन कट करता दादा, आणि तुम्ही सोबत सोबत थांबा. ताई तुम्ही बाळांना घेऊन चला.
रूम मध्ये जाणे रिबीन कट करावं लागते काय? <laughs> बेकार काम. अरे बेकार, त्या रूम मध्ये ते बेडवर इतके फुगे टाकले, इतके फुगे ठेवले, तिथे ते लेकरू कुठे झोपवा हे तुम्हाला समजणार नाही. <laughs> ते फुगे पहिले बाजूला करजा. या मॅट मध्ये फुगे ठेवून दिले गादीवर, तिले म्हणा एवढ्या फुगे ठेवू नको त्या गादीवर.
थांब जाऊ तुम्ही, तुम्हाला नाही समजत. <laughs> नाही, मस्त केलं मस्त केलं, बाळांना सुद्धा आवडेल. कापा केक कापा. दादा सगळं घ्या बरं, व्हिडिओ चालू आहे ना? चालू आहे ना माय, तो माणूस का बंद करते काय? मोठी कॅसेट देते काढून तुला आता व्हिडिओची. <laughs> करा बरं बरं बरं, चला मी बायाला बोलावून आणतो. बाई या तुम्ही करू देते इले द्यायचे केक कटिंग. काय माय बाई, चला आपली पूजा झाली पाहिजे माय नेमा नेटानं बरोबर. हो बाई मांडलं मी आता ते समजा. आता फक्त ते बाया आल्या की तुम्ही ते पूजाचं हे करा आणि लेकराला पाया लागवा. हो तेच म्हणलं, पूजा पाती पहिले झालं पाहिजे नेमा नेटाचं. हे काय माय सेलिब्रेशन चालूच राहते यायचं. रश्मी म्हटली की काही कमी आहे का? हा डेकोरेशन आणि ते फोटो त्याच्यात तर ते दिवस आणि दिवस गमावते. <laughs> चला आपण आपण आपलं करू, करू द्या त्याला द्यायचं. करा रे बरोबर. हा मोहिनी बाई तू अंग टाक, बस झालं बस ना आता, ते भारी जाईन नाही तर. हा हो मम्मी, <laughs> मी आता थोडा अंग टाकते. रश्मी आता आपण थोड्या वेळानं करू गई. आता बाया आल्या की अजून पूजा ती बसा लागीन बाई. हा लेकरायला थोडंसं झोपवतो, मी अंग टाकतो आता, कंबर भरून येऊन राहिली मला. हा हो ताई, हो त्रास होतो असेल तर हो आपण आपण थोड्या वेळानं काढू, असं थोडी आहे. हो हो केक केक कट करा आणि चला मग तुम्ही अंग टाका. चालू द्या ना मग, थोडंसं काही झालं की दवाखान्यानं पळायचं आहेतच, नवरे आजूबाजूनं पळायले. एवढं नाही बघितलं बरं बाई आम्ही कुठं, एवढं का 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 असं एवढं नसते काही. हा ठीक आहे, बारसं वगैरे असं त्या दिवशी तरी ठीक आहे, पहिल्याच दिवशी एवढं सारं बापरे. लेकरांना त्रास होईल म्हटलं. वहिनी वहिनी तुम्ही पाहिजा, एवढं नका काय करू दगदग. नाही नाही ताई <laughs> नाही, अंग टाकते ना तर थोड्या वेळ. दादा तुम्ही घेऊन घ्या फोटो पटपट. हा
हो हो, हे म्हटलं फोटो घेऊन घ्या, ते थोड्या वेळानं टाकतात मग आता. चालू आहेत ना? हो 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 चालू ठेवा. हो हो, त्या दोघांची घ्या ना बरोबर. हो ते समोरून लेकरायचे केक घेतलं का सगळं?
दादा बाळांचा आणि बहिणीचा घ्या, आम्ही सगळेजण बाजूला होतो. रश्मी कर बरं बरोबर, आता अंग टाकतो बाई मी आता थोड्या वेळ, कंबर भरून येऊन राहिली मला आता. होते होते, बस बस, एवढा एवढा एक फोटो घेऊ दे. राणी राणी चला आपण इकडे साईडला उभं राहू. केक खायचा आहे ना?
<laughs> राणी थोड्या वेळानं खाऊ केक. मामीला झोपायचं ना बेटा थोड्या वेळ, तर झोपू दे त्याला, केक कट करू दे. आपण आपण खाऊन घेऊ इकडे केक उचलून आणू. वहिनी तुम्ही कापा फक्त, फोटो झाले की आम्हाला देऊन द्या प्लेट. राणी मी मस्त ताव मारतो त्याच्यात, आहे ना बाई? ये इकडे प्लेट घेऊन आपण मग काढू दे त्याला त्याचे फोटो बिटो होऊ दे. वहिनी टाका तुम्ही आत. दादा जाय रे. हो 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 चालते ना, करू दे. चल मग आणतात थोड्या वेळ.
मग बाकीचे फोटो नंतर काढता का? <laughs> हो, रश्मी आपण काढू ना, हा थोड्या वेळानं काढू ना अजून. आता आईची पूजाही होईन बाई. हा लेकरायला थोडंसं झोपतो ना बाई, असं बसून बसणं बरोबर नाही ना. आई आई म्हणतात ना, मी मला एवढं वेळ बसणं बरोबर नाही, माई कंबर भरून राहिली. बरं ठीक आहे, हो चालते. हो नुसतं नाटकच आहेत बरं बाई, कमाल आहे बाई, एवढंही ठाकाव नाही निरा, हिटगेपणाचा कहर आहे बापा इथं तर निरा धन्य आहे. अरे सुनंदाताई या ना, आम्ही तुमचीच वाट पाहून राहिलो होतो, किती उशीर लावला हो. या इकडे केक कटिंग चालू आहे. आली का? <laughs> हो हो पहा ना, हे रश्मीच आहे. <laughs>